Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. छत्रपती संभाजीनगरमध्ये केंद्रीय जीएसटी पथकाने मोठी कारवाई केली. दोनशे कंत्राटदारांनी मिळून जवळपास चाळीस ते पन्नास कोटींचा कर चुकवला असल्याची माहिती समोर आली. बोगस कंपन्यांच्या बिलांद्वारे हा घोटाळा करण्यात आलाय. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची तयारी जोरात सुरू आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे या सोहळ्यासाठी राम मंदिर ट्रस्टकडून आमंत्रण पाठवण्यात आले. याच दरम्यान पुरीचे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद यांनी महत्त्वाचं वक्तव्य केले. आपण राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात उपस्थित राहणार नसल्याचे त्यांनी म्हटले. पंतप्रधान मोदी हे प्रभू श्रीरामांचे मूर्तीला स्पर्श करणार आणि मी तिथे उभं राहून टाळ्या वाजवणार हे शिष्टाचाराच्या विरोधात असल्याचं त्यांनी म्हटलंय. फोन टॅपिंगला खडसे का घाबरतात असा सवाल विचारत मंत्री अनिल पाटील यांनी एकनाथ खडसेंवर पलटवार केलाय. रश्मी शुक्ला यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी समोर आलेल्या फोन टॅपिंग प्रकरणात रश्मी शुक्ला यांचं नाव पुढे आलं होतं. त्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी टीकास्त्र सोडले. फोन टॅपिंग आता अधिकृत होतील असं म्हणत खडसेंनी या मुद्द्यावर थेट वार केलाय. खडसेंच्या या वाराला अनिल पाटलांनी पलटवार केलाय. सांगली शहरात रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने तारांबळ उडाली. ऐन थंडीच्या कडाक्यात पाऊस पडल्यानंतर थंडी पुन्हा वाढली. रात्री अचानक मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. सुमारे दहा ते पंधरा मिनिटे पावसाचे थेंब पडले. अचानक पडलेल्या या पावसामुळे हवेत गारवा वाढला असून शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढली आहे. या पावसामुळे पुन्हा द्राक्ष पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथे निळापूर ब्राह्मणी रोडवरील राजा एक्झिन जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीला आग लागून अंदाजे चार क्विंटल कापूस व सरकी जळाल्याची आज गुरुवारी संध्याकाळी घटना घडली. यावेळी काम करीत असलेल्या पंचवीस मजुरांचे प्राण सुदैवाने वाचले. सदर फॅक्टरीमध्ये जिनिंग प्रेसिंगचे काम छप्पन्न स्पिन मिशनवर सुरू होते. कापूस वाहक पट्ट्यावर घर्षण होऊन ठिणगी पडल्याने आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. प्रभू श्रीरामांबाबत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यावर आमदार अमोल कोल्हे म्हणाले, आव्हाड यांनी स्पष्टीकरण दिले असून यावरती अधिक काही बोलणं उचित ठरणार नाही. मात्र प्रभू श्रीराम विषयी कोणी काय बोलावं हे जर ठराविक लोक ठरवणार असतील तर राम हे आमच्या हृदयात आहे, तर त्यांच्यावरती कोणी अधिकार गाजवू नये. खासदार कोल्हे यांनी भाजपला सडेतोड उत्तर दिले. आपल्या पितृतुल्य गुरूंना वनवासात जाण्याचा, निवृत्त होण्याचा सल्ला दिला जातो, त्यांना श्रीराम कसे पावतील असाही टोला त्यांनी यावेळी लगावलाय.
लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. एनडीए आणि इंडिया आघाडीने लोकसभेची जोरदार तयारी सुरू केली. प्रत्येक राज्यात लोकसभा जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्या आहेत. इंडिया आघाडीसमोरही जागा वाटपाचा पेच आहे. या दरम्यान काँग्रेसच्या राष्ट्रीय समितीने महत्त्वाच्या राज्यातील जागा वाटपाचा रिपोर्ट पक्षाने अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्याकडे सोपवलाय. ऊसतोडणी मजुरांना ऊसतोडणीच्या मजुरीत चौतीस टक्के वाढ आणि मुकदमाच्या दलालीत एक टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. साखर आयुक्तालयात झालेल्या बैठकीत हा ऊसतोडणी मजूर आणि कारखानदारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत पंकजा मुंडे आणि शरद पवार यांच्या लवादाने पुढील तीन वर्षांसाठी हा निर्णय घेतलाय. गिरगावच्या फणसवाडीत आदित्य ठाकरेंची उद्या शनिवारी जाहीर सभा होणार आहे. दक्षिण मुंबईत लोकसभा मतदारसंघात आदित्य ठाकरेंची ही जाहीर सभा होत आहे. गिरगाव येथे विभाग क्रमांक बाराच्या वतीने आदित्य ठाकरे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. दक्षिण मुंबईत ठाकरे गटाकडून अरविंद सावंत यांची उमेदवारी निश्चित मानली जात असली तरी अरविंद सावंत यांना भाजपकडून आव्हान असण्याची शक्यता आहे. मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहतूक पाच जानेवारीला बंद ठेवली जाणार आहे. याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांनी जारी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्याचा शासन आपल्या दारी कार्यक्रम येत्या पाच जानेवारीला लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या परिसरात पार पडणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.